क्या कहेंगे, त्रिवेणी का पुलिया टूटा है, पांच लोगों की मौत हो गई है, पच्चीस लोग बह गए।
मावळमध्ये जो काही एक पूल तुटल्याची दुर्घटना झालेली आहे, आत्ता मी विभागीय आयुक्त, तहसीलदार आणि पोलीस कमिशनर यांच्याशी बोललो आहे. आत्ता प्राथमिक माहिती एवढीच आहे की हा पूल तुटलेला आहे, त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाले, त्या जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे आणि त्यासोबत काही लोक अडकलेले आहेत, त्यांच्याकरता एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी पोचते आहे, त्यांना रेस्क्यू करण्याकरता. काही लोक वाहून गेल्याची शक्यता आहे, त्या अजून त्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालेलं नाही किंवा कॅज्युअल्टीजच्या संदर्भातलं पूर्ण कन्फर्मेशन मिळालं नाही, त्यामुळे या क्षणाला त्याबद्दल बोलणं हे योग्य ठरणार नाही. पूर्ण माहिती याची मिळाल्यानंतर याच्यावर आपल्याला माहिती देता येईल. आत्ता प्रशासन तातडीनं सगळी मोबिलायझेशन करून आणि लोकांना कसा दिलासा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला आहे.
हिंदी में बताइए.
मला कळवत आहे. सुनील शेळके तिथं गेलेले आहेत. वेगवेगळ्या माहिती मिळते. एनडीआरएफची टीम तिथं गेलेली आहे. आजूबाजूचे जे नगरपालिका वगैरे तिथली पण टीम तिथं गेलेली आहे. आणि प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होते, त्या बोजाने ते खाली पडला. तिथं आठ कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची इत्यंभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला द्यायला सांगितलेली. कलेक्टर म्हणले काही काळामध्ये तुम्हाला ती देतो.